रेड्या बघा
काय नाही काय नाही काय नाही काय नाही.
कसा हाबडा. खाली बसा, खाली बाकीची खाली बसा.
ए बाहेर काढा बाहेर.
आता दिला आता जावा, बाकी बाहेर काढा. नामदेव असतात
हो इरफान भाऊ, हो इरफान भाऊ,
एक जण जावा, बाकीच्या बाहेर.
हो इरफान भाऊ, थोडं इकडे सर शूटिंग मध्ये यायला लागलाय.
सुंदर अशी टक्कर.
ए मध्ये मध्ये काय असतंय तुमचं?
हिरा विरुद्ध डॅनी.
अगर काका ड्रायव्हर यांचा
आतमध्ये कोणी येऊ नका.
हो
हा
कमिटी आहे, पंच आहेत, सगळे आहेत. हा हा भव्य असं देखणं मैदान मोजे सालाबाद प्रमाणे याही वर्षी झालं.
अहो रेड्यांना पिशवी तुम्ही काही बी करायचं हो, काही होत नाही हो, ते यमाचं वाहन आहे हो, काहीच होत नाही त्याला.
कोंढरपट्टा नेवरे पठाण साहेबाच्या उरसानिमित्त.
काय का किती बी करा तुम्ही.
रेड्यात करंट असल्यावर काय
का प्रेक्षक बघा, काठीने पडली तरी आवाज येणार.
कसा कसा चढतो पोलावर.
आम्ही तो ग्रुपवर मेसेज सुद्धा टाकायला जायला लागली.
वा,
आता ग्रुपवर मेसेज सुद्धा टाकायला जायला लागली.
कशा का का
तसलं बोलताय राव, घरी मोबाईल असते तर
सुंदर असं मैदान,
आर त्या दिवशी ती आलंच नाही, काढलं की त्याला ह्याला ते आलंच नाही,
त्या जाहुण्याला काढून टाका त्याची आईची पुची द्यायची आहे. कशाला घेताय त्याला ग्रुप मध्ये?
गच्च झालं मैदान प्रेक्षकाने.
बारा पुढं आलंच नाही ते त्याच्या लय होणार तुम्ही शिवाय द्यायला होतो.
घरी मोबाईल होते आई जगा सगळी म्हणलं आता हे घरी ऐकायचं वगैरे
सुंदर अशी टक्कर चालू आहे मैदानात. शवतकर विरुद्ध
ए त्यांना माग सार माग भया,
डॅनी.
त्यांना बाहेर काढू दे गे चाकुऱ्या बाहेर. म्हणजे कालवा करा एक नंबर आहे ना.
कोण गेला गडी एवढ्या माणसात ना? बसा, हे पुढची जरा खाली बसले तर बरोबर, जरा ही लाईन समोरची बसा, बसा खाली जरा. एवढा वरती चढ असताना मैदान डबऱ्यात असताना बघाय तरी पण तुम्ही चढावर उभा राहून बघताय. जरा खाली बसा, चवड्यावर बसा, वाटेवर बसा, मांडी घालून बसा, कसं बी बसा,
तुल्लेबळ आहे ती बरं, तुल्लेबळ खेळाय
बसून आनंद घ्या.
त्या मालकानं आधी शर्ट घातला पुन्हा काढला, काय भानगड आहे?
असतं एखाद्याच
बसा, भरपूर अवघ्या टकरीला वेळ आहे, नेमलेल्या टकरी त्या.
एखाद्या बरं व्यायामाला घेऊन जाते ती. काय काय वेळेस घरी बनेला काय काय जण असते ती. कोणाचा कोणाचा फोन लाव की.
वड.
फोन लावा की फिरा.
बटना जा मोठा रे. मग जाऊ द्या.
चालते, हजार रुपये लिहितोय मग.
हा.
उछाल. काय गाड्याने गळफण घातला, गळसिंगी घातला, डाव केला
पब्लिक भरपूर आहे.
करू म्हणलं मला ऊन लागते.
बरोबर आहे.
माझा टावेल तू हे करतो.
आता तडाखा मग
काय समज तुला काय पुरावा? ह्या शेठ हाय. मी म्हणलो उम्या बघतो काय आलं मी बघतो दिसलं.
आणि टक्कर सोडवता सोडवता त्यांच्या कमिटीतल्या एक जणाचा मोबाईल हरवलाय. ज्यांना कोणा सापडला असेल त्यांनी इकडे टेलर ते आणून द्यावं, त्यांचं मानधन त्यांना दिले जाय. मोकळ्या मनाने ज्याला कोणा सापडला असेल त्यांनी आणून द्यावं. टक्कर सोडवताना पंच कमिटीतल्या एक जणाचा मोबाईल हरवलाय. ज्याला कोणाला सापडला असेल त्यांना आणून देण्याची कृपा करावी, त्यांना काय असेल ते मानधन दिले जाय. वा, काय सुंदर अशी टक्कर.
बरे.
भव्य दिव्य असं देखणं मैदान, गर्दी गच्च पोत भरल्याने.
कार्लोस किंग
खेळा.
मग
मगाशी एक रेड्याला फाडाफाडी झाली,
उठून पाटील दगड हाण नको. गावात आलाय हो.
दोन तर पळून गेले आहे
आमची चर्चा चालली थोडी प्रायव्हेट.
सुंदर असं मैदान, गच्च भरलं मैदान पोत्याने.
हा तसंच आहे. किती आहे घाल पुकार पुकार ह्यांच्या आडाला लोणी लावून लावून.
अतिशय सुंदर अशी टक्कर, डॅनी विरुद्ध हिरा.
आता टक्कर किती राहील रे?
एक.
वा,
एकच ना
कोण कुणाला माग सरना पुढे सरना. वळ दाब खेच.
माऊली ड्रायव्हर आहे का?
आटेल ड्रायव्हर आहे तो.
काय म्हणताय?
किती झाले?
झालं का? एक राहिले तो पटला आता आला काय का
तुला वाटलं काय पळालं पळालं.
आता मी दोनच्या आधी चालू केलं येईन.
फाडलेला रेड आली का काळ निघाले.
लवकर आला की म्हातारा. कुठं? होय.
सुंदर अशी टक्कर चालू मैदानात.
सात मिनिटं झाली.
नाही नाही, तुझं रामशा नाही रेडावला ते कार्लोस तेवढा आपल्यातला आहे, आता शेवट राहिले.
आलाय सावळ्या.
आलाय.
आलाय. हा.
सावळ्या म्हणजे कुठला आहे?
ओढा.
बंडे
सुंदर अशी टक्कर.
सावळ्या चांगल्या जोडीतला आहे.
माणसाचं.